आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह रायगड मधील बाजारपेठा सजल्या गणपती सजावटीसाठी आकर्षक वस्तू बाजारात दाखल आरासाठी लागणारे साहित्य सुद्धा बाजारात उपलब्ध गणपती सणासाठी सर्वत्र लगबग सुरू असून गणेशोत्सवासाठी रायगडच्या बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत दुकानांमध्ये आकर्षक आणि नाविन्यपूर्ण वस्तू दाखल झाल्या असून ग्राहकांची आकर्षक वस्तूंना यंदा जास्त मागणी आहे महाडमधील बाजारपेठेत गणपती सणाला मकर बांधण्यासाठी लागणारे करवंडी कवंडल आणि इतर वस्तू दाखल झाले आहेत त्यामुळे ग्राहकांची गर्दी होत आहे आता ग्राहकांना वेळ एक म्हणजे वेळेचा वेळ काढून मुंबईला जाण्याची काहीच सध्या गरज नाही आता आपल्या कोकणामध्येच ज्या काही गोष्टी गणपतीसाठी बोला किंवा इतर कार्यक्रमासाठी म्हणजे सत्यनारायण असो दिवाळीसाठी असो किंवा इतर कुठलीही विधी असो त्याच्यासाठी लागणारे सगळं साहित्य आता आपल्या कोकणामध्ये म्हणजे इतर माणगावमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे म्हणजे गणपतीसाठी लागणारे साहित्य आहे पूजेसाठी सगळे लागणारे साहित्य म्हणजे आणि मुंबईच्या किमतीमध्येच असं नाही की बाबा मुंबईला स्वस्त भेटते आपल्याला इथे स्वस्त भेटत नाही इथे सुद्धा त्या रेटमध्येच भेटणार आहे ग्राहकांना काय काय आहेत गणपतीसाठी डेकोरेशन डेकोरेशनसाठी म्हणजे नवीन नवीन आलेले म्हणजे लाड्या आहेत किंवा तोरण आहेत किंवा इथं डेकोरेशनचं सामान आहे म्हणजे जे कस्टमरची जी, जी मागणी होती त्या मागणीच्या हिशोबाने आपण ते सामान या वर्षी वाढवलेलं आहे गेल्या वर्षी थोडं कमी होतं पण या वर्षी कस्टमरने आपण ते सामान वाढवलेलं आहे या वर्षी अजून जर का यावर्षी आले तर अजून पुढच्या वर्षी आपण नवीन नवीन प्रकारचे आपण डेकोरेशनचं सामान त्याच्यामध्ये ऍड करू दुकानामध्ये सध्या हे असे मोदक आहेत जे गुळाचे आहेत ते गुळ ठेवण्यापेक्षा असं मोदकाच्या आकाराचे आहे त्याच्यामुळे ते जरा अट्रॅक्टिव्ह वाटतात त्याच्यामुळे ते आहेत असे विविध माळा आहेत तोरण आहेत आपल्याकडे पूजा विधीला लागणारं सगळं साहित्य आहे अगदी चौर चौरंग पाठ त्याच्यावर लागणारे वस्त्र किंवा गणपतीसाठी पूजेसाठी सत्यनारायण पूजेसाठी जे जे लागतात ते सगळं साहित्य आपल्याकडे आहे आणि विविध डेकोरेशनचं सा साहित्य पण आपण ठेवलेलं पर आहे परत ग्राहकांची जशी मागणी आहे त्यानुसार आम्ही दरवर्षी आमचा एक नवीन नवीन व्हरायटी आणण्याचा प्रयत्न करतो नेहमीच आणतो आणि याच्या पुढेही आणू सो द्या मुंबईत जायची गरज नाही तुम्हाला सगळं काही माणगाव मध्ये इकडे तुम्हाला अवेलेबल होईल ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद